तर मस्तही आपण कलर घेतलेला आहे आणि मी येलो टाकलेला आहे, येलो ब्ल्यू ब्लॅक. ते बॅकरेस्टचं लागतंय मित्रांनो आणि इथून मागून स्क्रू लागत आहेत. बॅकरेस्ट तुम्हाला दाखवतो, या साईडने दिसेल.
प्रदक्षिणा घेतली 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 की ह्या रोडला निघायचं आहे सरळ. आणि ह्या रोडला सरळच इथे आपला एशियाडचं सीट कवर आहे पुढे थोडंसं दोन मिनटं, आता काही अंतर.
तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळमध्ये आपल्या बिल्डिंगच्या इथूनच मागे आहे मधुराणी. आणि आता मधुराणीला आपण चाललो सीट लावायला. तर नवीन सीट लावणार आहोत, थोडं सजवणार आहोत तिला, कारण पुढे नंतर ह्याच्यानंतरचा ब्लॉग असेल तो एक मस्त असेल, एक लॉंग ड्राईव्ह असेल, त्या लॉंग ड्राईव्हला आपण जाणार आहोत. आणि ही आपली मधुराणी, मधुराणीवरती झालेलं आहे, म्हणजे झालेली पुसून पुसून काढलेली आहे, सेटअप लावलेला आहे आपण, टॉप बॉक्स आहे. तर ही सीट आहे, आपण ती सीट आपण आता मस्त नवीन लावणार आहे, इथे महाराजा सीट करणार आहोत. तर आता थोडासा छोटासा मोठा ब्लॉग पण असेल, बाय रोड जातो आपण आणि चाललो आहे आपण बॉम्बे सेंटरला, तिथे एशियाड सीट म्हणून आहे, तिकडे जाऊन आपण सीट लावणार आहोत. तर चला जाऊया माझ्यावर शेवटपर्यंत. त्याला कोणी चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला
चला तर निघूया आपल्या राईडला, ग्रोथ तयार आहेत. तर गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, ऐकू स्वामी देवी भैरी भवानी माते की जय. आणि आपण आपल्या राईडला सुरुवात करूया. आणि आपण इथे मस्त की आता हे पण लावून घेतलेलं आहे मोबाईल होल्डर, तर मस्त कामाचं आहे, जरा बरंच कामाचं आहे. गणपती बाप्पा मोरया. तर बऱ्याच दिवसाने आपण राईड करतोय. ओके, तर तर मित्रांनो आपल्याला झाला आहे उशीर, म्हणजे ऑफिसला पण पोचायचा आहे. हा ॲक्च्युली एका दिवसाचा नसणार, कारण दोन दिवसाचा हा ब्लॉग असेल, कारण आज आपण तिकडे जाऊन फक्त सीट देणार आहोत आणि सीट देऊन मग तिकडनं आपण ऑफिसला जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर परत सीट कलेक्ट करायला आपण एक दोन दिवसाने काहीतरी आपला बोलवतील तेव्हा जावं लागेल, मग तेव्हा परत हा व्हिडिओ शूट होईल. तर हा बाय रोड आपण आता चाललेला आहे आणि ट्रॅफिक बघा, वा आज सॅटर्डे असता ना तर थोडं रोड कमी मिळत असता, पण आता तरी पण मी लवकर निघालो आहे, कदाचित ट्रॅफिक आपल्याला कमी मिळेल अशी अपेक्षा करतो. हां, एक गोष्ट सांगायची होती, इथे ना तिथे एक ना पेट्रोल पंप नाही, पंचरवाला आहे. तर मित्रांनो पंचर काढताना एक लक्षात ठेवा, ती जाम येडे बनवतात, म्हणजे पब्लिकला लिटरली येड्यात काढतात. पण भाई मी पण काय कमी नाही, मी पण त्याला त्याची घेत होतो, बघूया काय करतोय. कारण माझं पंक्चर झालेलं होतं, पण ॲक्च्युली टायर पंक्चर नव्हतं, त्याचा जो वाल असतो तो वाल आपला खराब झालेला होता. तर तिकडनंच हवा लीक होत होती. म्हणजे घरातून निघताना टायर स्वतःहून चेक केलं, पाणी टाकलं टायरवर, सगळं टायर फिरवत बसलो, कुठे लीक आहे का बघितलं, मला नाही लीक तर नाही आहे. तर तिकडे गेलो मी, मला बघ रे पंक्चर आहे का, मला मला माहिती आहे पंक्चर नाही आहे. तो बोलतो हां वो चेक करना, हवा में डाल के रखना. मला ठीक आहे. पहिला वॉल चेक केला, तो वॉल मला दाखवला, सर सार आपका वॉल फटा है. मला हां ठीक आहे फटा है तो अभी चेंज करो. चेंज केलं भाईने. नंतर मग परत त्याने टायर हवा भरली आणि परत टायरवर चेक करायला गेलो. तिथे त्याने ना ते पाण्याची बॉटल असते त्यांचे, तुम्ही हातात जर बघितलं असेल तर ती पाण्याची बॉटलला असं भोग पाडतात बुचाला आणि बॉटल दाबून ते स्प्रे करतात, स्प्रे करतात आणि ना ते पाणी एवढं फोर्समध्ये येतं ना की ते पाण्याचं टायरला आपण तिकडे बुडबुडे येतात आणि ते ऑलरेडी पाणी साबणाचं असतं. आणि ना ते फेस दाखवतो मला, म्हणलं सर इधर देखो, इधर ये है, इधर इधर लीक है. मला क्या बात कर रहा है, मला दिखा. मग त्याने ना दुस टायर फिरवलं आणि दुसरीकडे पाणी मारलं. तर मग ते पाणी मारलं त्याने दाबून नाही मारलं, ते पाणी असं सोडून दिलं फक्त. तर पाणी नुसतं असं टायरवर सोडून दिलं, तर तिकडे काय बुडबुडे काय नाही आले. मला तू मेरे हाथ में देना, मैं देखता हूँ, चेक करता हूँ. तो मला हातात द्यायला तयार नव्हता. तो की नाही सर, अरे पंचर है सर आपको. मला रुक पाणी वापस डाल. तो आता ऐकलं त्याने. मग तिकडनं त्याला कळलं मी आर्ग्युमेंट करतोय. त्याचा त्याचा भाई बॉस आला, बॉस आला आणि बोलतो अरे क्या हुआ, छोड़ना नहीं है ना पंचर, सर बोले नहीं नहीं करना है तो मत कर. कारण त्याला समजलं की त्यांची चोरी पकडली आहे ते. मग त्याने मला ठीक आहे आगे देखो देखो प्रॉब्लम नहीं होगा सर आपको, देखो अभी कर लो, मला बोलायला लागला. मला ठीक आहे मी बघतो, मैं देखेगा क्या होगा आगे जाके. मला अभी तेरा वॉल का पैसा ले और मैं निकलता हूँ. आणि त्याच्यानंतर दहा दिवस झाले माझी गाडी तशीच आहे. आणि आत्तापर्यंत दहा नाही पंधरा दिवस झाले गाडी अजून पण आहे तशीच आहे, काही पंक्चर नाही गाडीमध्ये, काय नाही. तर अशाच ते फ्रॉड असतात पंक्चरवाले, त्यांच्याकडनं सावधान राहा, सतर्क राहा. तुम्हाला जर ते पंक्चर काढून दाखवा असेल तर ती बॉटल तुम्ही घ्या, नाही तर तुमच्याकडे एक बिसलरीची बॉटल असेल पाण्याची, ती पाण्याची बॉटल घेऊन स्वतः टायरवर चेक करा. जर टायरवर पाणी टाकता टाकता तिकडनं जर हवा किंवा बुडबुडे आले तर ते नक्की असेल, कारण त्यांचं पाणी साबणाचं असतं. परत एकदा सांगतो तुम्हाला, ते पाणी साबणाचं असतं आणि ते असं दाबली ना बॉटल की पाणी असं फोर्समध्ये येतं पिचकारीसारखं, आणि त्याच्यामुळे ते फेस तयार होतो. आणि फेस तयार होतो मग त्याला कोणाला वाटतं हा, मग ते लोकं बोलतात की हा सर इधर पंचर आहे पंचर आहे करून. तर तुम्ही निष्काळजीपणा करू नका, थोडे सतर्क राहा. जर तुमचं टायर पंक्चर झाला असेल तर तुम्ही स्वतः पण चेक करू शकता, चेक करा आणि मग त्यांच्याकडे जा, ठीक आहे.
तर अंधेरी मेट्रो आपण क्रॉस करतो आहे आणि ब्रिजवरती जरा जरा नाही भरपूर ट्रॅफिक आहे आणि अशा ट्रॅफिकमधून जायचं म्हणजे भाई टाईमपास होणार आहे आपला. आपण लवकर निघत होतो पण सगळं आवरेपर्यंतच ना. ह्या इथे जरा भरपूर ट्रॅफिक असतं. इथून आता आपण विमानतळाच्या इथे जवळ आलो, म्हणजे इंटरनॅशनल विमानतळ Mumbai चं, तिथे आता त्याच रोडला आहोत आणि इथे जाम ट्रॅफिक होतं. इथून निघता निघता नाके न होतात आणि ऑलरेडी एअरपोर्टवरनं एवढ्या गाड्या निघत असतात की बाबा बघा नको. तिकडनं ते गाड्या येतात म्हणून ते वेगळं ट्रॅफिक असतं, तुम्हाला ते समोर दिसेल नंतर पुढे. आणि इथे आपला छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक आहे, पुतळा आहे इथे समोर, हा बघा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर एशियाडचं इन्स्टावरती एक साय अकाउंट आहे, तर त्याने मी त्या अब्बासभाई होते त्या अब्बासभाईला फोन केला की किती आहे प्राईज आहे सगळं आणि लावायची असेल तर काय करावं लागेल, मला गाडी ठेवून जायला लागेल का? तर बोला नाही, गाडी ठेवायला लागेल ना, तुमची सीट मी काढून घेईन आणि माझी सीट आहे ती तुम्हाला लावून देईन तिथे. ठीक आहे, तर लावलं. आणि तुम्हाला डिझाईनचं कसं केलं, मला डिझाईन माझ्या सा ह्याच्यावरती जा इन्स्टा I डीवरती आणि इन्स्टावरती चेक करा. आता निलेश पाष्टे तो हा एक यूट्यूबर आहे आणि rIDER आहे, तर त्याच्या आय डीमध्ये पण त्याने तुम्ही जर व्हिडिओ बघितला की त्याने सीट लावले तिथूनच लावले गेले. दुसरा किरण पाष्टे एक रील आर्टिस्ट आणि यूट्यूबर आहे, तो तोही तर त्याने पण सीट तिथूनच लावून घेतलेली आहे. तर त्या दोघांचा रिव्ह्यू मला थोडाफार चांगला वाटला. तर निलेशने आपला नितीन पाष्टे माझा गोवा बिवा जाऊन आलेला आहे, लांब लांबच्या राईड तो करतोच, तर त्याने पण तो रिव्ह्यू दिलेला आहे की कम्फर्टेबल आहे सीट, मस्त आहे. तर आपण पण एकदा आता एवढी लाँग ड्राईव्ह करणार आहोत तर ह्या फ्लॅट सीटवरती आपल्याला लाँग ड्राईव्ह करायचं म्हणजे थोडंसं म्हणजे हेच आहे, म्हणून मी हे कम्फर्टेबल सीट बनवून घेऊ शकतो. सीट त्याने बोला की सीट तो आपको कैसा चाहिए वहाँ से चॉईस करो, तर मला ती सीट आवडली, पण मी थोडीशी कलर केली. तर तुम्हाला स्क्रीनवरती साईडला मी निलेश पाष्टे आहे ज्याने ती बनवली आहे सीट, ती बघा. आणि नंतर मी त्याच्यावरती तसं मोबाईलवरतीच एडिट करून मला थोडासा कलर चेंज पाहिजे होता, पण मला थोडंसं ग्रे ओके वाटला, पण तो रेड नको होता. त्या रेड जागी मी येलो टच करत होतो, म्हणजे त्याच पिक्चरचं घेऊन एडिट करत बसलो आणि त्या सीटलाच एडिट करून थोडंसं रंगवलं. आता हा जो आहे कलर म्हणजे ह्या कलरमध्येच मला आवडला आणि मोऱ्याला पण दाखवला, मोऱ्या कसं आहे हे कसं वाटेल मला, हां ठीक आहे. आणि अब्बास भाईला, त्या अब्बास भाईला की मला मला असं पाहिजे, तर बघूया आता करतोय का तसं डिझाईन. पण तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. जर मी तुम्ही आता ती रेफरन्स तुम्हाला दिलेला आहे स्क्रीनवरती.
मित्रांनो, ट्रॅफिक बघा, अशी ट्रॅफिक लाईन बाय लागते. Mumbai में आना है, आओ जाओ ट्रॅफिकचे वेडो. बघा, असे कोपऱ्याला जागा सोडत नाही त्यांना. राईट लेफ्ट राईटला जागा आहे तरी लेफ्टला गाडी लावल्याने ऐसा होत आहे. अबं लेफ्टला सोडा ना गाडी तुम्ही यार, छोट्या गाड्या आहेत, बाईक निघता तुम्ही. कधी ते ऑटोवाले पण असे घुसवतात, सगळेच नाही, काही असतात. कारण गाड्या ज्या स्पीडला चालल्या तिथे तुम्हाला हळूहळूच ड्राईव्ह करत जायचं आहे. थोडं डिसेंटली ड्राईव्ह करा, चांगलं आहे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठीच. असं जर मित्रांनो तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर असं करू नका. तर टू व्हीलर जरा जरा टू व्हीलरवाले त्यांचा पण विचार करा. तर तुमची गाडी जाणार नाही, पण जे गाडी जाणार आहेत त्यांना तरी जाऊ द्या. अरे दिसतंय तुम्हाला कचकचीत असं भरभरीत आणि भरलेलं दमदार दमदार ट्रॅफिक. अशा ट्रॅफिकमध्ये Mumbai त राहावं लागतं. तसं ट्रॅफिक आपल्याला तोंड द्यावं लागतं ट्रॅफिकला. साईडने निघूया पटापट. अजून किती वेळ लागणार आहे काय माहिती नाही, कारण आपल्याला अकराला ऑफिसला पोचायचं आहे आणि डाऊट आहे, म्हणजे पोचणार नाही आपण, वेळ लागणारच आहे. आपण आता बांद्रा खाडीला पोचलेलो आहोत आणि हा बँड्राचा हा जो टर्न आहे आणि राईटने गेला आपला वर्ली सी फेसला, सॉरी वर्ली सी लिंकला. आणि हा बघा हा टर्न आहे ना, अरे भारी वाटतो हा टर्न, मजा येते. हा छोटासा टर्न आहे पण मजा येते मला ह्या टर्नला. आणि आता हे बघा ही दिसते खाडी आपली, नाला बांद्रा. वास मला आला, तुम्हाला नसेल आला, बेकार वास येतो आज, असो. आणि दुसरं म्हणजे आपला एक सबस्क्रायबर मित्र आहे सूरज म्हणून, तो राहणार विरारचा आहे. सरनेम मला माहिती नाही, सरनेम जर आठवण असेल तर मी ते स्क्रीनवरती टाकेन, सूरज समथिंग. त्याने पण आपला मेसेज केला, दादा आपला तुझ्यावर राईड करायची बोलला. मला चांगली गोष्ट आहे, मला बरं वाटलं की एखादा सबस्क्रायबर आपला आपल्याबरोबर राईड करायला इच्छुक आहे. तर इच्छुक आहे मग आपण त्याला नाही कसं बोलू शकतो, तर आपण त्याला हा बोललेला आहे आणि आपण त्याला आपण सांगितलं आहे. तर तोही एक Youtube चॅनल स्वतःचा बोलला की दादा मला Youtube चॅनल काढायचं आहे. मला चांगली गोष्ट आहे, कर ना, चांगलं आहे, हौस आहे तिकडे, मौज आहे, मौज आहे, वहाँ हौस आहे, कर मित्रा म्हटलं. मग त्याने सेटअप सांगितलं की काय काय लागेल सेटअप. तर त्याला बोललो गरज नाही तुला कॅमेऱ्यात करायची, तू मोबाईलवरही करू शकतोस. सुरुवातीला काही खर्च करू नको जास्त. आम्ही तर तेच बोलतो की प्रत्येकाला की खर्च जास्त करू नका, नवीन जर rIDER असेल तर. हां, जर तुमच्याकडे पैसा असेल तर बिनधास्त करा, तुमचा पैसा. हां, तुमच्या हौस पूर्ण करायची तर नक्की करा. दादर स्टेशन, दादर स्टेशनला पोहोचतो. दादरचा ब्रिज आहे हा आणि आपण दादर आता क्रॉस करतोय. हां, इथे आलो की तुम्हाला कळेल की भाज्यांचा वास, कोथिंबीरचा वास असाच एकदम दरवळलेला असतो की कळेल तुम्हाला, डोळे बंद करून सांगेल हा बाबा दादर आलेला आहे.
समोर दिसतंय ना मित्रांनो, तो रेसकोर्स आहे. आणि इथून राईट गेला की तुम्हाला वरळी मिळते, वरळी नाका. आणि ह्याच राईटला तिथे बिर्डी चाळ होती. आता तिथे मोठे मोठे टॉवर झालेले आहेत. आणि ह्या समोर बघा रेसकोर्स दिसतोय. तो दादा काय करतोय बघितलं मित्रांनो, हे असे. आता याच्यावर काय भांडू मी, काय घाई माहिती नाही यांना. बघा इथेच जायचं होतं आणि गाडी उगाच घाई घाई करतोय. यो तर आपण पोचलो यो. आणि इथे परत सिग्नल लागलेला आहे. हा सायकल, बरेच वर्ष सायकल नाही आपण चालवलेली आहे. म्हणजे सायकल बघितली की आपले जुने दिवस आठवतात. Thank you दादा. कारण लहान असताना सायकल आमच्या मित्र विजय निकम, विजय निकम यांची सायकल चालवायचो. नवल वाटेल, कारण आम्ही त्या सायकलवरती तिघंजणं जुहूला जायचो. रविवार सकाळी जायचो I think मला वाटतं. आम्ही सकाळी सकाळी उठून सायकलवर तिघंजणं, भाई एवढी मजा यायची ना तिघंजणं सायकलवर जाऊन. आणि विजयची सायकल होती तेव्हा, त्याची सायकल आम्ही भरपूर चालवली आहे, भरपूर. म्हणजे सायकल शिकलो असेल तर मी त्याच्या सायकलवर शिकलो होतो. आणि त्या सायकलवरती आम्ही तिघं जायचो. निलेश होता, त्याला टेबल सीट जमत नव्हती तेवढी घ्यायला. एक वेळ ड सायकल डबल सीट जमत होती, पण आम्ही टेबल सीट होता. तर मी कधी चालवायचो तर कधी विजय चालवायचा. आणि पाय एवढे भरायचे ना, वा बा या महानगरपालिका. तर हा आला आहे सात रस्ता आणि इथून घ्यायचा आपल्याला राईट. सर्कलला मारायचं आहे प्रदक्षिणा. आता ह्या सर्कलला घेऊया प्रदक्षिणा मस्तपैकी. अरे का घ्या, अरे का घ्या. हां, प्रदक्षिणा घेऊन आता हा जो पिझ्झा हटचा आहे लेफ्ट, आणि इथून घ्यायचा आहे हळू. हां सॉरी, पिझ्झा हट नाही, हा लेफ्ट, पुढचा लेफ्ट. कसे यार, काय लेफ्ट राईट बघत नाही, सरळ गाडी टाकतो. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. हा मेहता चौक आहे काहीतरी, मेहता. आणि ह्या मेहता चौकला सर्कलला पण परत एकदा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घेतली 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 की ह्या रोडला निघायचं आहे सरळ. आणि ह्या रोडला सरळ तिथे आपला एशियाडचं सीट कवर आहे पुढे थोडंसं दोन मिनटं, आता काही अंतर. हां एशियाड बरोबर तेच आहे. हे ग्रीन जे काम चालू आहे तिथे एशियाड सीट आहे. हे बघा माझ्यासमोर.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत एशियाला आणि इथे तुम्हाला सरकारवरून आपण इथे आलो आहोत पुढे आणि इथे आलं की हे एशियाड आहे. मी याचा Address आहे तो मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तुम्हाला कोणाला सीट बनवायची असेल ना, तुम्ही जर इथे या साईडला जवळपास असाल तर इथून तुम्ही सीट बनवू शकता. बऱ्याच यूट्यूबर आहेत त्यांनी इथे युश म्हणजे सीट बनवून घेतलेली आहे. निलेशने बनवले आहे, किरणने बनवले आहेत आणि बरेच रायडर्स आहेत त्यांनी पण इथे सीट बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला दोन सॅम्पल दाखवतो काही. तर हे बघा, ही अशी एक सीट आहे. ये सीट को क्या बोलते हैं दादा?
ये बकेट सीट बोलते हैं.
बकेट सीट. इसका क्या प्राइस आएगा?
तीन तीन हजार, ढाई हजार.
तीन हज़ार, ढाई हज़ार. अच्छा, तो मतलब रेट कैसे बढ़ता है फिर ऐसा कम ज़्यादा तो?
उसके डिज़ाइन के ऊपर रहता है, जैसे डिज़ाइन रहती है ना, भाव वैसा रहता है.
अच्छा, ओके. तो इसमें वो फोम पीछे एक पीछे लगा है, मतलब ये उसमें नहीं है, ये बैकरेस्ट,
हाँ, वो छोटी छोटी सीट, छोटी सीट है
इसको क्या बोलते हैं?
वो छोटी सीट बीच में डालते हैं वो डिज़ाइन के लिए.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही अशी सीट पण बनवू शकता. ये भी ॲक्सेस का ही है, कौन का है?
ये बर्गमैन की.
बर्गमॅन का है. तर बर्गमॅनसाठी अशी सीट बनवू शकता. हे बघा, डिझाईन तुम्हाला पाहिजे असं करा, जसं मी ड्रॉ केलेलं आहे तसं तुम्ही ड्रॉ करू शकतात एखाद्या सीटवरती, म्हणजे सीटचं पिक्चर घेऊन. आणि ही आहे ग्रे ऑरेंजमध्ये कलर, कलर कॉम्बिनेशन तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे बघा असे, आणि म्हणजे चांगलं आहे, जर लॉंग ड्राईव्हला किंवा तुम्ही नॉर्मली एरियामध्ये वापरता तेव्हा अशी तुम्ही सीट बनवू शकू शकता. आणि आता आपली सीट आपण आता टेम्पररी सीट लावलेली आहे, ही बघा. तर ही आता ही टेम्पररी सीट आहे आणि आपली सीट आता काढून घेतलेली आहे. ते लॉक नाही होत आहे, चेक करूया एकदा. काम लाईटमध्ये दिसणार, तो अशी उलटी दिसणार नाहीस, दिसली रे काळोखच दिसतंय, याला काळा आहे काळूराम. मी मीच बोलतोय. हां, तर बघा मित्रांनो, आपल्या मैत्रिणीने फोन केलेला आहे. रुपाली हाय का? रुपाली हाय का? हाय रुपाली, लागतंय ऊन, ती बसमधून झाली ऑफिसला. तर यूट्यूबवरती आलीस तू, अब तेरा लाईफ बन गया, तेरा लाईफ बन गया अभी. <laughs> ओके, तर मित्रांनो आपण आता सीट लावलेली आहे आणि आता निघायची तयारी करा, आपला पोचायचं ऑफिसला. हे शेड आहे आणि आपली सीट नंतर किती वेळ लागतो ते बघूया. दोन त्याला मला ते अब्बासभाई कॉल करतील, जेवढं लवकर होईल तेवढं आहे, कारण हा दु कंटिन्यू ब्लॉग नंतर राहील. बघत राहा व्हिडिओ. तर आता आपण निघूया ऑफिससाठी आणि भेटूया परत नंतर थोड्या वेळाने.
Two thousand years later.
तर मित्रांनो, काही सेकंदानंतर परत तुमचं स्वागत आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि एक दिवस पलटून गेलेला आहे, दुसरा दिवस उजाडून रात्र झालेली, रात्र म्हणजे संध्याकाळच झालेली आहे. आणि आता आपण चाललो आहे, आपला कॉल आला तर सीट नऊपर्यंत रेडी होईल बोलले आहेत. आणि आता आपण निघालो, सात पंचेचाळीस दिसतंय तुम्हाला इथे. तर प्रयागराजला आपल्या गाडीवरती आपण टू व्हीलरवरती आपल्या मधुराणी बरोबर तिच्यासोबत आपण जायचं आहे असं आपलं ठरलेलं आहे. आणि खर खरंच सांगतो मनापासून की यार मला जायची भरपूर इच्छा आहे. ट्रेनचे तिकीट पाहत होतो पण ट्रेनचे तिकीट नाही मिळत आहेत. तरी वैशूचे भाऊ आहेत, शैलेशदादा आहेत, ते ट्राय करत आहेत त्यांच्या ओळखीने कुठे मिळतं आहे का तिकीट, म्हणजे काय होतं आहे का. नाहीतर दुसरा पर्याय आहे आमच्याकडे एक की नागपूर, नागपूरला जायचं आणि नागपूरवरनं बसेस सुटत आहेत, तर त्यांच्या ओळखीचं कोणतरी आहे तिथे, तर ते लोकं सांगत होते की नागपूरवरनं बसेस कंटिन्यू सुटत आहेत प्रयागराजसाठी. तेराशे रुपये काहीतरी पर पर्सन आहेत तिकीट आहे त्यांचं, तर तिकडनंही जाऊ शकतो. पण आता मला ऑफिसमध्ये काम पण आलं आहे, पण मी अजून ऑफिसमध्ये सांगितलं नाही की मला जायचं आहे. तर आणि हे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर, बेचाळीस वर्षानंतर आलेला हा योग आहे. आणि हा योग नंतर आपली पिढी परत आपल्या पुढची पिढी बघेल की नाही, म्हणजे त्यांच्या नशिबात असेल की नाही माहिती नाही, नसेलच. तर आपण जाऊन यावं अशी जाम इच्छा होते. म्हणजे काहीच गोष्टीसाठी आपण स्वतःहून प्रयत्न केलेला बरा. आणि हा आहे बांद्रा ब्रिज, तो सीलिंग ब्रिज, म्हणजे हा सीलिंगला जातो, वरचा ब्रिज दिसतोय तो. आणि पुढे आपला निघायचं आहे, परत एकदा सिग्नल लागलेला आहे.
Youtube के Ajay. Okay sir, thank you sir.
Welcome, thank you.
आले बघा मी पाहिजे.
अजय. तर आता मित्रांनो नवीन suscriber आपल्याला भेटले आणि त्यांनी म्हणजे आपला कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे. ती समोर दिसते आहेत, फॅमिली झाली आहे. तर thank you. तर आता परत ह्या सात रस्त्याला प्रदक्षिणा घालून घ्यायचं आपल्याला राईट, सॉरी लेफ्ट. पूर्ण टन घ्या, टन घ्या, टन घ्या, टन घ्या, टन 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 ढंग टक ढंग टक ढंग टक ढंग टन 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 ढंग टक ढंग टक ढंग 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 टक टन टन. हां, तर पिझ्झाचा टर्न नाही, त्याच्या पुढचा टर्न घ्यायचा आहे आणि ह्या टर्नने आपल्याला निघायचं आहे पुढे. ए बस क हंदो हंदो. हां,
साईडला दिसतोय ते होतं ऑफिस.
आपण गाडी इथे लावतो. गाडी उभी आहे. तर मित्रांनो, आपली गाडी इथे उभी आहे आणि पाहताय आता सीट अजून झाली नाही, म्हणजे सीट तयार होते, अजून काम चालू आहे. नऊपर्यंत टायमिंग दिलं मला यायला सांगितलेलं. तर अशी आपली गाडी आहे इथे आणि एशिया एशिया शॉप्स आहेत. तर बघूया आपली सीट कधी येते. सीटची वाट बघतोय मी. नितीन पाष्टे यांनी पण इथे सीट बनवली आहे, किरण पाष्टे पण त्यांची सीट इकडनंच बनवलेली आहे. आताच Abbas भाईंना कळलं की नितीन पाष्टेने अजून एक सीट बनवलेली आहे, म्हणजे दोन दोन सीट इकडनं बनवून घेतलेले आहेत. म्हणजे एक आहे ती महाराजा सीट आणि दुसरी एक नॉर्मल सीट आहे, जशी या साईडला या साईडला दिसते तुम्हाला. हे बघा, एक अशी तो बनवून घेतो असं बोलतोय. तर बघितलं त्याने, मी बघितलं नाही, आता तो त्याचा व्हिडिओमध्ये दिसेल आपल्याला. तर मित्रांनो, फायनली आपली सीट आलेली आहे इथे आणि आता अजून सीटचं काम बरंच बाकी आहे. तर आता ही आपली सीट आहे इथे, महाराजा सीट. इथे तुम्हाला दिसतंय ते बॅकरेस्ट आहे आणि ते टॉप ऑफ बॉक्सचं बॅकरेस्ट आहे तिकडे तो करतोय. तर हे आपल्या टॉप ऑफ बॉक्सला लागणार आहे मागे असं. Thank you. आणि आता ह्याचं कवर आहे ते तुम्हाला दाखवतो, लागलं ते. हे बघा, कवर इथे सर्व दादाने काढलेलं आहे आणि हे कवर पण आता इथेच लागेल आपल्या समोरच, तेवढी बघायला मिळेल. आणि हा फॉर्म एकदम मजबूत फॉर्म आहे,
छोटा पिन है क्या?
मजा येणार आहे बसायला,
नहीं काटेगा. छोटा पिन है, छोटा पिन तेरे बाबा
एकदम जबरदस्त फॉर्म लावलेला आहे.
काटता है यार.
तर मस्तही आपण कलर घेतलेला आहे आणि मी येलो टाकलेला आहे, येलो ब्ल्यू ब्लॅक तीन कलरमध्ये केलेले आहेत. हां, सीट जेव्हा लागेल तेव्हा कशी वाटेल हे पूर्णपणे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ते बॅकरेस्टचं लागतंय मित्रांनो आणि इथून मागून स्क्रू लागत आहेत. तर बॅकरेस्ट तुम्हाला दाखवतो, या साईडने दिसेल. हे बघा, म्हणजे जेव्हा कोण मागे टेकून बसेल ना तेव्हा हे बॅकरेस्ट त्याला जरा आरामासाठी मिळेल. त्याला मी स्पंज आणि मस्त की कवर लावून घेतलेलं आहे म्हणजे कलरमध्ये. आणि इथून आपण आता स्क्रू फिटिंग करतोय.
तर आता ही ओल्ड सीट आहे ती काढून घेतात जी त्यांची होती ती, आणि नवीन सीट पण तर लागेल. आता तिकडे स्टेपल करून ती कवर केला जाते. तर आपण सीटसाठी विचारलं आहे की म्हणजे सेफ्टीसाठी काय काय आहेत, तर रफी आपल्या अब्बास भाईने सांगितलेले आहेत सीटला कवर करायला, म्हणजे कवर करणे चादरीने कवर करायचं म्हणजे जेव्हा पार्किंगमध्ये असेल तेव्हा. आणि मी पूर्ण गाडीसाठी एक कवर घेणार आहे, जेव्हा कवर कवर घालून ठेवीन, जेणेकरून त्याला काही कोण जास्त काही हे होणार नाही, कारण ते कवर वगैरे फाटला तर परत आपल्याला खर्च पडणार आहे. तर ही काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. तर आता बॅकरेस्टचं लागणार आहे, त्याच्याकडे ते होल्ड करून घेतलेत आणि मागून होल्ड टाकून नंतर घेतलं. तर तो बॅकरेस्ट आहे ते लागण्यासाठी ते त्यांचं फिटिंग आहे. और हाँ, ये लॉक है ना, ये प्रेस करने का, ओपन करने के लिए.
ऐसा करोगे तो निकल जाएगा. इसको दबाओ, इसको दबाओगे तो लॉक हो जाएगा.
हम्म
जल्दी लाई नहीं. ये लाले ऑयल लाना, ऑयल देना, ऑयल है.
एक नंबर. तर बघा मित्रांनो आपली महाराजा सीट.
अभी जरा इसका पूरा बना लूँ, इसको ऑयलिंग करके लगाता हूँ.
तर आता मित्रांनो आपली सीट आता फायनल लागते आणि फायनल फिटिंग करते कडक. यस, तर एक नंबर आपली गाडी झालेली आहे बा. आता हा रात्रीचा शूट आहे आणि नंतर पूर्ण झालं की
ये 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 फंसा हुआ है ना, ये दबाते ही ना लॉक बाहर आ जाता.
हां
ये दबाओगे तो ये लॉक हो जाएगा.
ओके
ये अभी लॉक.
हां, तर मित्रांनो, आपली गाडी आता मस्त झालेली आहे इथे आणि सीट पण लागलेली आहे. ड्राय केली आहे, सुरुवात आहे, थोडंसं ऑड वाटतं आहे पण मस्त आहे, कम्फर्टेबल आहे. आता लॉंग ड्राईव्हसाठी आपण ही पहिले वापरू, मग आपल्याला अंदाज येईल आपल्या पाठीवरती काय प्रॉब्लेम होत आहे. आणि ते अब्बास भाई, तर thank you Abbas भाई.
हाँ सर.
और अ, यांचा Instagram, Insta I D और Youtube चैनल भी आपका.
हाँ हमारी Youtube मिल रही है एशिया.
हाँ, तो ये दोनों लिंक मैं अपना डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल देता हूँ. और अ, सीट का कैसे है, यानी आपके यहाँ कोई सीट बनाना चाहे तो गाड़ी लेके आए तो उसका सीट चेंज हो सकता है मतलब?
हमारे पास ऑलरेडी स्टेपनी सीट रहती है उनके लिए.
हाँ.
बहुत सी गाड़ियों की सीट कमी से मिलती है, लेकिन हम फिर भी उसको अरेंज कर देते हैं अच्छे खासे से.
अच्छा.
लेकिन आप अगर गाड़ी लाना चाहते हो हमारे पास तो हम आपको सीट स्टेपनी लगा के दे देंगे. अगर आप सोचते हो कि भाई मैं ट्रेन से या आपको ट्रैवलिंग में कुछ भारी पड़ता है, तो आप खाली अपनी बाइक की सीट लेके आइए, हम उसके अगेंस्ट आपके लिए थोड़े दिन के लिए आपको सीट यूज़ करने दे देंगे. तो आप उससे प्रॉपर आप आपकी गाड़ी भी चलती रहेगी, हमारा काम भी चलता रहेगा और अच्छे से हम बनाते रहेंगे उसको.
और सीट मिलेगी कितने दिन में फिर आप कोई लेना हो तो?
सीट सर बेसिकली अगर हम महाराजा बनाते हैं, जैसे आपने बनाया है, तो इसको हम दो दिन में हम देने का चैलेंज रखते हैं.
हाँ. ओके, और नॉर्मल बाइक का रहते शायद बना दे.
लेकिन नॉर्मल नॉर्मल वगैरह तो सर आप ऑन the spot भी ले आ सकते हो काफ़ी चीज़ें, जैसे कि हर तरह की बाइकों का तो हो ही जाता है.
अच्छा. अच्छा.
जितनी भी बाइक है इंडिया में, इंडिया के बाहर से आ रही है, हम उसको ईजीली हैंडल कर लेते हैं हर सीट के प्रॉब्लमों को. आपको जिस तरह की सीट चाहिए, जितनी फैंसी चाहिए, जितना स्पोर्टी लुक चाहिए, जितना कंफर्टेबल चाहिए, ईजीली हम बना देते हैं उसको.
हम्म. और ओवरऑल इंडिया में आपका यहाँ से डिलीवरी होता है?
हमारा ऑल ओवर इंडिया यहीं से डिलीवरी हो जाता है आराम से, इंस्टाग्राम के थ्रू, वेबसाइट के थ्रू सब इजीली कवर कर लेते हैं हम, उसका कोई इशू नहीं है.
तर मित्रांनो, अ, तुम्ही तुम्हाला जर सीट बनवायची असेल तर नक्की या अब्बास भाईला कॉन्टॅक्ट करा. मी डिटेल सगळी आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोच आहे, स्क्रीनवरती पण नंबर देतो, मोबाईल नंबर. आणि यांचा इन्स्टा I D बघा, त्यांच्या प्रत्येक मॉडेलचे सीट्स वगैरे आहेत. तुम्हाला कुठली डिझाईन कशी पाहिजे तर डिझाईन सिलेक्ट करून यांना तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकतात आणि तुमची जी सीट आहे ती बनवू शकतात. कारण मस्त सीट बनली आहे. आणि आपली गाडी कशी वाटते तर कमेंट्स करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा दर दरवेळीप्रमाणे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि thank you Abbas भाई.
हाँ सर, welcome sir, welcome sir, welcome sir.
अब्बास भाई का thank you बोलूया, thank you thank you. <laughs> तर आता मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय घेऊन. तब तक बाय बाय बाय.